अर्थसंकल्प ह्या विषयावर अनेकदा प्रश्न विचारले जातात, तर आपण चालू घडामोडींच्या दृष्टिकोनातून अर्थसंकल्प ह्या संकल्पनेवर काही प्रश्न बघूया. भारताचा पहिला अर्थसंकल्प हा अठराशे साठला ब्रिटिशांद्वारे सादर करण्यात आला होता. स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प तत्कालीन अर्थमंत्री आर के षण्मुखम चेट्टी यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस साली मांडला होता. भारतीय संविधानात अर्थसंकल्पाला ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट अशा नावाने संबोधतात, यावर प्रश्न विचारले जातात. भारतात अर्थसंकल्प हा लोकसभेत पहिल्यांदा सादर केला जातो आणि त्यानंतर राज्यसभेत मांडला जातो. अर्थसंकल्प कोण मांडते असा प्रश्न अनेकदा विचारला जातो, तर त्याचं उत्तर हे केंद्रीय अर्थमंत्री हे आहे आणि राज्यासाठी राज्याचे अर्थमंत्री राज्याच्या विधानसभेत अर्थसंकल्प मांडतो. तर अशा या महत्त्वपूर्ण प्रश्नांचा तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर व्हिडिओच्या शेवटी तुम्ही घेऊ शकता. आणि आणि आपल्याला हा व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास आपले Swaranjali Study Circle हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.